गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात बुधवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 8 वाजता महाविद्यालयाच्या जिमखाना ग्राउंडवर महाराष्ट्र दिन उत्साहात संपन्न झाला. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर अनिलकुमार पठारे, डॉक्टर आकाश ठाकूर, कनिष्ठ महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे, डॉक्टर मोसा गोसावी, तंत्रनिकेतनच्या प्राचार्य डॉक्टर श्रद्धा देशपांडे, NSS कार्यक्रम अधिकारी doctor Santosh Pagar, NCC lieutenant doctor Vijay Sukte, प्राध्यापक दीपक टोपे, विद्यार्थी सभा कार्याध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण शेंडगे, सुहास माळवे, राहुल पाटील, योगेश महाजन, रजिस्ट्रार राजेश लोखंडे तसंच कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी आदी उपस्थित होते. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलंय. तसंच कामगारांच्या हक्कासाठी तसंच न्यायासाठी झालेल्या चळवळीला हा स्मरण दिन आहे. अनेक साहित्य कवींनी महाराष्ट्राचं वर्णन केलंय. महागाई तसंच बेरोजगारी कमी व्हावी, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काळजी घ्यावी, मोबाईलचा वापर चांगल्या कामांसाठीच करा, व्यसनाधीनतेकडे वळू नका असं सांगितलंय. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.